नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं रोहिणी फार्मासिस्ट या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत cypon सिरपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच जे कोणी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच दि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे येणारे माझे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुमच्याजवळ सगळ्यात आधी येतील. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, cypon सिरप याचे मॅन्युफॅक्चरिंग हे जिनो फार्मास्युटिकल या कंपनीने केले आहे. तर cypon सिरपमध्ये टोटल तीन ड्रग आहेत, ते म्हणजे सायप्रोहिप्टॅडिन, तसेच सॉर्बिटॉल आणि ट्रायकोलिन. तर असे तीन ड्रग आहेत, तर ते वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. तर याच्यामधला सायप्रोहिप्टॅडिन आहे तर तो काय करतो, ॲपिटाईट स्टिम्युलेट करण्याचे काम करतो, म्हणजेच भूक वाढवण्याचे काम करतो. दुसरा आहे ट्रायकोलिन. तर तो ट्रायकोलिन जो आहे तो तो बाइंडिंग एजंट म्हणून काम करतो, म्हणजेच आपल्या शरीरातील जे कोलेस्ट्रॉलचे लेवल आहे तर ती मेंटेन करण्यास काम करते. तसेच तिसरा आहे सॉर्बिटॉल. तर सॉर्बिटॉल जो आहे तर तो ॲस्मॉटिक लॅक्झॅटिव्ह म्हणून काम करतो, म्हणजेच कफ होण्यापासून आराम देण्यास मदत करतो. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे ड्रग वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. चला तर पाहूया ह्या सिरपचा नेमका वापर कशासाठी केला जातो. तर बघा, हे सिरप जे आहे तर ते भूक न लागत असल्यास, म्हणजेच भूक कमी झाली असल्यास, जसं की काही वेळा व्यक्तींची शस्त्रक्रिया झाल्यानंतर, ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला भूक लागत नाही, जेवण जात नाही, तर अशा कंडिशनमध्ये डॉक्टर तुम्हाला हे सिरप सजेस्ट करू शकतात. तसंच अशक्तपणा आल्यास काही वेळा वेगवेगळ्या आजारामुळे किंवा काही कारणांमुळे तुम्हाला भूक लागत नसते किंवा अशक्तपणा येत असतो, तर त्याच्यासाठी देखील ह्या सिरपचा वापर केला जातो. तसेच वजन कमी झाल्यास ह्या सिरपचा वापर केला जातो. तर अशा वेगवेगळ्या कारणांसाठी ह्या सिरपचा वापर केला जातो. पण प्रत्येक पेशंटना ही गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ह्या सिरपचा वापर फक्त आणि फक्त भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी केला जातो. हे सिरप तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन किंवा मल्टी मिनरल्स किंवा कॅल्शियम्स हे पुरवत नाही. हे तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या अन्नातूनच मिळा मिळतं. त्यामुळे हे सिरप तुमची फक्त भूक वाढवण्यास मदत करते. त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात जेवता आणि जेवल्यानंतरच तुम्हाला कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात. पण ह्या गोष्टी तुम्हाला ह्या सिरपमधून मिळत नाहीत. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. कारण काही वेळा पेशंट काय करतं, हे सिरप आपल्याला कॅल्शियम, मिनरल्स, विटॅमिन्स देईल या हेतून हे सिरप काही पेशंट घेत असतात. म्हणून ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे.
चला तर पाहूया ह्या सिरपचा डोस. तर बघा, हे सिरप घेत असताना तुम्ही नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, कारण डॉक्टर तुमची कंडिशन पाहून तुम्हाला ह्या सिरपचा डोस देतात. तर इन जनरली लहान मुलांमध्ये ह्या सिरपचा डोस हा पाच एम एल दिवसातून दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी घेतला जातो. तसेच मोठ्यांमध्ये ह्या सिरपचा डोस हा दहा एम एल दिवसातून दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी घेतला जातो. तर अशा पद्धतीने ह्या सिरपचा डोस घेतला जातो. तसेच दोन वर्षाखालील लहान मुलांना हे सिरप देऊ नये. तर त्यांच्यासाठी वेगळा असा ड्रॉप बनवलेला आहे, तर तो ड्रॉप तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुमच्या लहान मुलाला देऊ शकता. चला तर पाहूया ह्या सिरपचे काही साईड इफेक्ट. तर बघा, ह्या सिरपमुळे तुम्हाला डोळ्याला तंद्री येणे, झोप लागणे, डोळ्याला अंधार येणे, तसेच थकवा जाणवणे, चक्कर येणे, डोकं दुखणे, तर यासारखे काही साईड इफेक्ट तुम्हाला दिसून येऊ शकतात. यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर हीच होती आजची cypon सिरपची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही अशाच छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.